जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर आज आषाढ पौर्णिमा, वर्षावास प्रारंभ. तर वर्षावास म्हणजे काय आपण थोडक्यात जाणून घेऊया. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे राहणे, निवास करणे. तर हा वर्षावास, वर्षावास म्हणजे तथागत बुद्धांच्या काळापासूनच प्रचलित आहे. म्हणजेच असं की भिक्षू संघ, तथागत बुद्धांचे जे शिष्य भिक्खू संघ हे भिक्षाटनासाठी जेव्हा जात असायचे या पावसाच्या दिवसामध्ये, तेव्हा छोटे छोटे वनस्पती, जीवजंतू त्यांच्या पायाखाली जाऊन चिरडून मृत व्हायचे. त्याचप्रमाणे वड्या नाल्याला कधी कधी महापूर येत असायचा, त्यामध्ये काही भिक्खू वाहून देखील जायचे. तसेच कधी कधी त्यांचा रस्ता जंगलातूनही असायचा आणि मग तिथे आणि पायवाटेने ते पायात चप्पल घालत नसायचे आणि ते ते पायवाटेने जात असताना कधी कधी हिंस्त्र प्राणी त्यांच्यावर झडप टाकून ते शिकार देखील व्हायचे. आणि म्हणूनच भिक्खू संघाच्या सुरक्षेचा विचार करून तथागत बुद्धांनी त्यांना भिक्षाटन करायला जाऊ नये, त्याऐवजी त्यांनी विहारात, जवळच्याच विहारात किंवा चैत्यस्तूपामध्ये जाऊन स्थानिक उपासक आणि उपासिका यांना धम्माचा उपदेश करावा असं सांगितलं, अशी आज्ञा दिली आणि तेव्हापासूनच ही वर्षावासाची प्रथा प्रचलित झालेली आहे. तर ह्या वर्षावासामध्ये 4 पौर्णिमा येतात. आषाढ पौर्णिमेला वर्षावासाचा प्रारंभ होतो आणि आश्विन पौर्णिमेला समाप्ती होती. तर आषाढ पौर्णिमा, त्याच्यानंतर श्रावण पौर्णिमा, भाद्रपद पौर्णिमा आणि आश्विन पौर्णिमेला समाप्त. तर ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये सर्वच उपासक उपासिका आपापल्या स्थानिकच्या विहारामध्ये जात असतात, धम्माचं ज्ञान घेत असतात, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करत असतात. तर असं सांगायचं झालं तर बौद्ध धर्मामध्ये या सर्वच पौर्णिमेंना खूप असं महत्त्व असतं. तर जे आषाढ पौर्णिमेचं आपण महत्त्व सांगायला गेलो तर याच पौर्णिमेला महामायेला गर्भधारणा झाली. तसेच याच पौर्णिमेला शाक्य आणि कोलीय यांच्या रोहिणी नदीच्या पाण्यावरून जो वाद झाला होता आणि त्याच्या त्याच कारणामुळे सिद्धार्थ गौतमाने परिव्रजा घेतली होती. तर तो दिवस देखील हा आषाढ पौर्णिमेचाच होता. त्यानंतर सिद्धार्थ गौतमाने 28व्या वर्षी गृहत्याग केला होता. ह्या भारद्वाज ऋषींच्या आश्रमात गेले दीक्षा घेण्यासाठी. तर ते दीक्षा परिव्रजा घेतली त्यांनी, तो दिवस सुद्धा आषाढ पौर्णिमेचाच होता. असं करत त्यांनी वेगवेगळ्या ऋषींकडून वेगवेगळ्या दीक्षा घेऊन वयाच्या 35व्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाला संबोधी प्राप्त झाली. म्हणजे सिद्धार्थ गौतम हे बुद्ध झाले, बुद्धांचा जन्म झाला. 528ला तथागत बुद्धांचा जन्म झाला आणि त्यानंतर ते 3 आठवडे ते ज्ञानच त्यांना जे प्राप्त झालेले ज्ञान ते आत्मसात करत होते, ते सखोल जाणत होते आतूनच. आणि मग ते विचार करू लागले, आता आपण या ज्ञानाचा सर्वप्रथम उपदेश कोणाला द्यायचा, या धम्माचा आपण उपदेश कोणाला द्यायचा. आणि त्याच वेळी त्यांच्या डोळ्यासमोर अलार कलाम येऊ आले, परंतु त्यांना समजले की ते मृत झालेले आहेत. त्यांच्यानंतर उदक रामपूत यांना उपदेश करावा असं वाटलं, परंतु ते उदक रामपूत देखील ते सुद्धा मृत पावलेले होते. तर तथागत <clears throat> विचार करू लागले की आता कोणाला आपण धम्मोपदेश करायचा. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याबरोबर जे 5 परिव्राजक होते, कौंडिन्य, भद्देय, वप्प, महानाम आणि अश्वजित असे हे 5 परिव्राजक जे होते त्या परिव्राजकांना आपण हा धम्माचा उपदेश करू शकतो, देऊया, कारण ते आपल्या संकटकाळी खूप ते आपल्याला मदत करत होते, त्यांनी आपली खूप सेवा केली होती आणि मी आता त्यांनाच उपदेश करणार. परंतु ते कोठे आहेत हे त्यांना माहीत नव्हतं, परंतु त्यांना समजलं की ते सारनाथ या ठिकाणी आहेत. म्हणून तथागत बुद्ध सारनाथच्या दिशेने रवाना झाले. सारनाथच्या जवळजवळ येत असताना त्या 5 परिव्राजकांना तथागत येताना दिसले, परंतु ते आपापसात चर्चा करू लागले की आपण कसल्या प्रकारे या सिद्धार्थ गौतमाचं आदरातिथ्य करायचं नाही, स्वागत करायचं नाही, आणि असे ते चर्चा करू लागले. परंतु जसं जसं तथागत बुद्ध जवळजवळ येऊ लागले तसं एक परिव्राजक उठला आणि तथागत बुद्धांच्या हातातलं ते भिक्षापात्र घेतलं. दुसरा उठला, तथागत बुद्धांच्या हातातून ते चिवर घेतलं. तिसऱ्याने तथागत बुद्धांना बसण्याची व्यवस्था केली, कुणी त्यांना पाय धुण्यासाठी पाणी, असं त्यांच्या सेवेला लागले आणि असं त्यांनी वंदन केलं. मग त्यांच्या लक्षात आलं, मग त्यांनी जाणून घेतलं की सिद्धार्थ गौतमाला ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे, संबोधी प्राप्त झालेली आहे. तेव्हा बुद्धांनी सांगितलं की हो, आणि म्हणून त्यांनी मग त्या 5 परिव्राजकांना ह्या धम्माचा उपदेश केला. तर तो दिवस देखील आषाढ पौर्णिमेचाच होता आणि पहिलं धम्मचक्र प्रवर्तित केलं तथागत बुद्धांनी, तो दिवस देखील आषाढी पौर्णिमेचाच होता. तर आषाढी पौर्णिमा म्हणजे तथागत बुद्धांच्या आयुष्यात म्हणजे त्यांच्या जन्मा अगोदरही, जन्मानंतरही, धम्मजीवनातही आणि महापरिनिर्वाणानंतरही असं सर्वच काळामध्ये महत्वाची ठरली आषाढ पौर्णिमा. म्हणजे बघा, त्यांचा जन्म नव्हता तेव्हा महामायेला गर्भधारणा झाली आषाढ पौर्णिमेलाच. त्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या घटना घडल्या, बऱ्याच घटना घडल्या, त्या आषाढी पौर्णिमेलाच महापरिनिर्वाणानंतर देखील पहिली धम्मसंगती झाली ती आषाढ पौर्णिमेलाच. तर अशा प्रकारे हे आषाढ पौर्णिमेचं महत्त्व आहे आणि ह्या आषाढ पौर्णिमेलाच वर्षावासाचा प्रारंभ झाला. तर वर्षावासाचे सिद्धार्थ तथागत बुद्धांनी आपला स्वतःचा वर्षावास देखील पहिला वर्षावास सारनाथ येथेच त्यांनी व्यतीत केला. तर एकूण त्यांच्या आयुष्यातले, त्यांच्या जीवनातले 46 वर्षावास झाले आणि 46 मधल्या शेवटचा वर्षावास त्यांनी वैशाली या ठिकाणी केला. तो दिवस देखील आषाढ पौर्णिमेचाच होता.
आणि तर अशा प्रकारे आषाढ पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या पौर्णिमेला वर्षावासाचा प्रारंभ झालाय. तर सर्वच उपासक आणि उपासिकांनी या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपापल्या जवळच्या स्थानिकच्या विहारात गेलं पाहिजे आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म या धम्माचं वाचन केलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण आषाढ पौर्णिमेचं महत्त्व जाणून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा आपापल्या जवळ असणाऱ्या विहारात पोचा, धम्माचं, बुद्ध आणि त्यांचं धम्म या ग्रंथाचं वाचन करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई.